धरून 9 डिसेंबरला सरपंचाचा तिथं टोल नाक्यावरून अपहरण केलं. अपहरण करून सरपंचाला अमानुष प्रकारे मारहाण केली आणि ह्याच्यात पोलीस प्रशासनाचा पण सहभाग होता.
तर निष्पाप हे लोकांची सेवा करीत असताना जर अशी घटना त्याच्यावर येत असेल, तो 15 वर्षापासून सरपंच आहे इथला, त्याला स्वतःचं घरसुद्धा बांधता आलं नाही या लोकांच्या कामामुळं.
झाली पाहिजे, चाहे ते राजकारणामध्ये किती मोठ्या ठिकाणी असो या कोणत्याही क्षेत्रात ते असो, पण अशा लोकांना सजा होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि लोकांनी हे विसरू नये की Maratha समाज हा लोकांसाठी हमेशा धावत आलेला आहे, करत आला आहे. पण काही इतर समाजांनी त्याला कमजोर समजून जे हे कार्य केलं, हे सर्व समाजाकडनं हे निंदनीय.
या गावाच्या तर्फे, महाराष्ट्राच्या तर्फे आम्ही सांगू इच्छितो, आपण मुख्यमंत्र्यांना सांगून याच्यामध्ये जे राजकीय लोक आहेत, पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, यांनी हे बीज महाराष्ट्राच्या बाहेर जायला नको आणि आपल्या महाराष्ट्रात यायला नको.
आज स्वर्गीय santosh deshmukh यांच्या निवासस्थानी भेट देण्यासाठी महाराजा ऑफ नागपूर मुधोजीराजे भोसले आलेले आहेत आणि त्यासोबत Maratha संघटनेचे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलासभाऊ पांगारकर असतील, सर्व Maratha समाजातील नेते, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. आपण बघतोय की कशा पद्धतीने यांनी स्मृतिपत्यार्थ आज महाराज असतील यांनी स्मृती दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर विलासभाऊ पांगारकर हेही दर्शन घेत आहेत. आपण बघतोय की कशा पद्धतीने हे जी घटना घडलेली आहे अमानुष पद्धतीने आज महाराज ऑफ नागपूर यांची गावाला भेट आहे आणि त्याच पद्धतीने सर्व नागरिक असतील, जनता असेल, हे घडलेल्या घटनेचं विवरण सांगत आहेत की कशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे आणि काय काय घडलेलं आहे. खूप भयानक अशी ही स्थिती. तर नेमकं काय घडलं आहे, काय जनतेच्या भावना आहेत, आपण जाणून घेणारच आहोत.
सगळ्यांशी मिळून मिसळून राहणार माणूस होता. म्हणजे इथं मस्साजोगमध्येच नाही, आजूबाजूच्या पंचक्रोशीत बी त्याचे चांगले समजा संबंध होते. एक दोन ग्रामपंचायत, आदर्श ग्रामपंचायत म्हणून दोन तीन पुरस्कार.
आज आपण मस्साजोगला आलेलो आहे. मस्साजोगला जे प्रकरण घडलेलं आहे, आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय झालंय, काय सांगाल की कशा पद्धतीने?
याच्यातला महत्त्वाचा मुद्दा हा, जे सुरुवात ह्याची झाली ती ही खंडणीच्या प्रकारातून झालेली आहे. 29 नोव्हेंबरला हे जे आरोपी आहेत ते आरोपी काही तिथं विंडमिलचं जे आहे आवदा कंपनीचं गोडाऊन त्या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी आलेले होते. त्या दिवशी त्यांना काही समजा त्यांचं बोलणं झालं, त्यांना काही मिळालं नाही म्हणून ते 6 डिसेंबरला परत त्या ठिकाणी आले. 6 डिसेंबरला तिथं आले असताना आमच्या मस्साजोग येथील वॉचमन म्हणून दलित अशोक सोनवणे, तर अशोक सोनवणे तिथं असताना त्याला जी हे खंडणी मागण्यासाठी आलेले होते त्यांना मारहाण केली. मारहाण केल्यामुळंच त्यांना सरपंचाला फोन केला. सरपंचाला फोन केल्यामुळं सरपंच त्या ठिकाणी गेले, त्यांच्यावर एक दोन मुलं गेले, तिथं थोडी झटापट झाली. पण महत्त्वाचा मुद्दा असा झाला ह्याच्यात की त्यांच्या असं लक्षात आलं 6 डिसेंबरला की मस्साजोगचे सरपंच म्हणा किंवा हे गावकरी ह्यांच्यामुळं आपल्याला या ठिकाणाहून खंडणी कसल्या प्रकारची मिळत नाही, खंडणी मिळत नाही म्हणून त्यांना त्या गोष्टीचा राग मनात धरून 9 डिसेंबरला सरपंचाचा तिथं टोल नाक्यावरून अपहरण केलं. अपहरण करून सरपंचाला अमानुष प्रकारे मारहाण केली आणि ह्याच्यात पोलीस प्रशासनाचा पण सहभाग होता. महत्वाचा मुद्दा, ह्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनानं ज्यावेळेस अपहरण झालं, सरपंचाचे भाऊ धनंजय देशमुख आणि शिवराज देशमुख हे दोघ जण पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला गेले असताना त्यांची 3:30 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत कसल्या प्रकारची फिर्याद घेतलेली नाही. 6 वाजता ज्यावेळेस पोलीस प्रशासनाला असं कळून चुकलं की ह्या सरपंचाचे जे मारहाण करून मृत्यू झालाय, त्यावेळेस त्यांना मिसिंगच्या FIR वर शिवराज देशमुख याची सही घेतली आणि त्यांना या संदर्भात म्हणजे कसल्या हे टाळा तपासाच्या संदर्भात पोलीस प्रशासनानं पूर्णतः हायगय केलेली.
सध्या जो व्हिडिओ व्हायरल होतोय, सर्व मंत्र्याचं एक नाव येत आहे, त्याविषयी तुम्हाला काय?
ते आता मंत्र्याचं नाव येत आहे, त्या मंत्र्याच्या नावाचं ज्यावेळेस समजा ह्याच्यातून CID कडे प्रकरण गेलं, CID त्याचा तपास करायला लागलेले तर आणि जर त्यात मंत्री असतील तर येऊ बी शकते, तसं काय सांगता येत नाही त्याचं. ते आता त्या संदर्भातलं CID तपास करायला लागलेत. परंतु महत्वाचा मुद्दा ह्याच्यात की 29 नोव्हेंबरला ज्यावेळेस इथं खंडणी मागायला आले त्यावेळेस वाल्मिक कराड हे केसला रजिस्ट्रीसाठी आलेले होते आणि त्याच टायमिंगमध्ये या ठिकाणी त्यांना जे पाठवलेले होते माणसं, त्यांना त्या ठिकाणी खंडणीसाठी पाठवलेले होते आणि वाल्मिक कराड हे केसमध्ये होते.
मुख्यमंत्र्यांकडे काय अपेक्षा?
मुख्यमंत्र्याकडून आम्हाला अपेक्षा अशी की जी फरार आरोपी त्या आरोपीला अटक करावी, ही केस जी आहे ती फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी, या ठिकाणी चांगल्या प्रकारचे विशेष सरकारी वकील नियुक्त करावेत आणि ह्यांना आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. आणि
मुख्यमंत्री न्याय देतील असा विश्वास आहे का तुम्हाला?
मुख्यमंत्री न्याय देतील, परंतु मुख्यमंत्र्यापर्यंत ही सविस्तर पूर्ण घटना जाणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्याला कसं आहे, प्रत्यक्ष इथं मुख्यमंत्री आलेले नाही तर जे समजा इथं आमदार मंत्री कोण जे आलेले आहेत त्यांच्या मार्फतच त्यांच्यापर्यंत ती माहिती गेलेली. तेव्हा प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीतली पूर्ण माहिती करून घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला, CIDला त्यांना आदेश द्यावेत, जेणेकरून हा तपास जो आहे तो व्यवस्थित चालेल आणि लवकरात लवकर आरोपींना अटक होईल.
आपल्यासोबत मामा आहेत, तर काय सांगाल मामा, कशाबद्दल?
santosh deshmukh हा निष्पाप आहे, तर निष्पाप हे लोकांची सेवा करीत असताना जर अशी घटना त्याच्यावर येत असेल, तो 15 वर्षापासून सरपंच आहे इथला, त्याला स्वतःचं घरसुद्धा बांधता आलं नाही या लोकांच्या कामामुळं आणि त्यानं सारखंच अखेरपर्यंतचा देह लोकांमुळेच अर्पण केला. तरी आमची एवढीच इच्छा आहे की त्या कोण गुन्हेगार असतील याला मंत्री महोदय एकत्र येऊन सगळे मुख्यमंत्र्याला सांगावं. आता साहेब म्हणाले की राजेसाहेबांनी सांगितलं की मी बरोबर येतो आणि तुम्ही सुद्धा गावात 10-15 माणसं चला. तर माझं एकच म्हणणं आहे की CIDकडून तपास करणं किंवा आणखीन कुठून करणं हे त्यांचं काम आहे सरकारचं. तर लवकरात लवकर तपास करावा आणि झालेल्या अन्यायाला न्याय मिळावा, एवढी माझी अपेक्षा.
निश्चितच आपल्यासोबत महाराज ऑफ नागपूर आहेत. काय सांगाल महाराज की आपण ही सध्या आले आहे, ती परिस्थिती खूप गंभीर आहे.
मी हे प्रकरण माहिती पडल्यावर मी या ठिकाणी आलो आणि एक अशा युवा या समाजासाठी काही करण्याची धडपड असलेल्या युवा व्यक्तीला मला वयाच्या अवघ्या 23व्या 24व्या वर्षी सरपंच झाला व्यक्ती, 15 वर्ष, आज 44 वर्ष त्याची हत्या झाली. 15 वर्ष ज्यांनी सरपंच म्हणून एक काम केलं म्हणजे त्यांनी किती उत्कृष्ट काम केलं आणि समाजासाठी एक धडपड, एक जिद्द, एक ह्या ह्याच्याने त्यांनी काम केलं. या गावाचे नसताना ते बार्शीवरनं इथं आले आणि ह्या गावामध्ये त्यांनी हे सर्व लोकांचं काम केलं. सर्व जाती धर्मासाठी तो व्यक्ती धावला आणि त्या व्यक्तीची अशी निर्घृणपणे हत्या होणं एक अमानुष कृत्य आहे. या अमानुष कृत्य जे ज्यांनी बी केलेलं आहे त्यांना सर्वांना सजा झाली पाहिजे, चाहे ते राजकारणामध्ये किती मोठ्या ठिकाणी असो या कोणत्याही क्षेत्रात ते असो, पण अशा लोकांना सजा होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि लोकांनी हे विसरू नये की Maratha समाज हा लोकांसाठी हमेशा धावत आलेला आहे, करत आला आहे. पण काही इतर समाजांनी त्याला कमजोर समजून जे हे कार्य केलं हे सर्व समाजाकडनं हे निंदनीय कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि ह्या कार्याला पूर्ण Maratha समाज नागपूरपासनं तर संपूर्ण महाराष्ट्राचा Maratha समाज हा याचा बहिष्कार करतो आहे. आणि लवकरच मी वेळ घेतो मुख्यमंत्र्यांची आणि ह्या गावातील 8-10 लोकांचं एक शिष्टमंडळ घेऊन मी स्वतः त्या ठिकाणी राहतो आणि ह्याचा न्याय निवाडा आणि योग्य तो न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि तो मिळवून राहू. ह्याचं मी या गावाला आणि संतोषच्या आत्म्याच्या शांतीसाठी मी ते करून घेण्यासाठी मी पूर्ण तत्पर राहील हा विश्वास देतो आणि संतोषला श्रद्धांजली.
मुख्यमंत्री पण नागपूरचे आहेत, तुम्ही स्वतः नागपूरचे महाराज आहेत, तर मुख्यमंत्र्यांना काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांना ही जी हत्या झालेली आहे याचं संपूर्ण प्रकरण पूर्णपणे माहिती आहे की नाही याची जाण देणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी या गावातील मंडळी त्या व्यक्तीबरोबर म्हणजे सरपंचाबद्दल ते पूर्ण माहिती देऊ शकतात, कशा प्रकारे ही हत्या झाली याची संपूर्ण माहिती इथला लोकल नागरिकच देऊ शकतो. आम्ही तिथं जाऊन सांगणार, आम्ही ऐकाऐकीच्या गोष्टी सांगणार, हे प्रत्यक्षात येऊन सांगतील, त्याचं खूप मोठं वजन आणि खूप मोठा फरक पडतो. आणि हे सांगितल्यानंतर आम्हाला मुख्यमंत्री काय म्हणतात ते बी या लोकांसमोर आम्हाला आश्वासन देतात, काय म्हणतात हे, पण त्याचा पाठपुरवठा करून ते करून घेणं, त्या लोकांना सजा देणं हे आमचं पहिलं कर्तव्य राहील आणि आम्ही करून घेतलं पाहिजे. तेव्हाच आम्ही ह्या समाजाचे जर हितचिंतक म्हणा, या समाजाचे एक पाईक आहे, ते आमचं कर्तव्य आहे की त्या समाजाच्या आमच्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचं.
आपल्यासोबत काही छावाचे प्रदेशात काय सांगाल?
आज आम्ही युवा असे सरपंच संतोष भाऊ देशमुख यांच्या घरी येऊन आमचे मुधोजीराजे भोसले नागपूरवरून इथं येणार असल्यामुळं काल आम्ही आठवले साहेबांशी सुद्धा बोललो. आठवले साहेबसुद्धा आज इथं येऊन गेलेत. बहुजनांसाठी ही व्यक्ती लढली आणि शहीद झाली असं म्हणावं लागेल. तर ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांचे हलाहल करून औरंगजेबाने मारलं, तसे आजच्या काळातले औरंगजेब आपल्या महाराष्ट्रात पैदा व्हायला नको, याच्यासाठी आम्ही मुधोजीराजांना आज या गावाच्या तर्फे, महाराष्ट्राच्या तर्फे आम्ही सांगू इच्छितो, आपण मुख्यमंत्र्यांना सांगून याच्यामध्ये जे राजकीय लोक आहेत, पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, यांनी हे बीज महाराष्ट्राच्या बाहेर जायला नको आणि आपल्या महाराष्ट्रात यायला नको. यांना काही काळ मुख्यमंत्र्यांनी यांच्या पदापासून बाजूला ठेवलं पाहिजे आणि जे जे लोक हे लोक गावातले लोक नावं सांगतील त्यांना फाशीच्या फंदेवर चढवलं पाहिजे, तेव्हाच खरा समाजाला न्याय भेटल, तीच संतोष भाऊला श्रद्धांजली भेटल, अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं राजांना विनंती करतो. आणि या गावातले जे शिष्टमंडळ असेल, कदाचित कोणी थोडीशी नाराजी पण होऊ शकते, पण या गावातल्या लोकांना जी माहिती आहे ती माहिती प्रॉपर पोलिसांना देऊन सुद्धा पोलीस पुढं कळवता का नाही, लिहिता का नाही, सांगता का नाही, याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह झालेले आहेत. कलेक्टरसारखा व्यक्ती खोटं बोलतो, SP सारखा माणूससुद्धा खरा रिपोर्ट गावातला बाहेर गेलेला नाही. आज आठवले साहेबांनी पण सांगितलं का कलेक्टरनी सुद्धा काही माहिती लपवलेली आहेत. म्हणून राजनला आमची विनंती आहे की या गावच्या शिष्टमंडळ, त्यांचे सख्खे नातेवाईक यांची सविस्तर चर्चा मुख्यमंत्र्यांशी झाली पाहिजेत आणि मुख्यमंत्री या महाराष्ट्रातल्या असल्यासारखा न्याय दिला पाहिजेत. त्यांनी जातीबाह्य किंवा जे राजकारण आज बीडमध्ये चाललं याचा बिमाड केला पाहिजेत, ही राजांच्या हातून आमची अपेक्षा आहेत आपल्या सगळ्यांच्या वतीनं. आणि ही श्रद्धांजली जर द्यायची असेल तर अशा पद्धतीनं संतोष भाऊला आपल्याला श्रद्धांजली द्यावा लागेल आणि झालेल्या कृत्याचा मी निषेध करतो आणि थांबतो.
निश्चितच खरंच हे प्रकरण खूप गंभीर आहे. पूर्ण महाराष्ट्र हादरलेला असं हे प्रकरण आहे आणि स्वतः महाराजांनी शब्द दिला आहे की ते मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून निश्चितच गावकऱ्यांना सोबत घेऊन न्याय देण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहे आणि मुख्यमंत्र्यांकडनं न्याय मिळवून घेणार आहे.